नमस्कार मित्रांनो, आज आपण जे उन्हाळी वाळवणामधले पदार्थ करत आहोत ते तर कदाचित सर्वांकडे करत असणार आणि खूप जणांकडे वेगवेगळी पद्धत असते करण्याची. तर आज आपण आपल्या पद्धतीने करून तयार करणार आहोत, सोप्या पद्धतीने करणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी काळे वगैरे काही पडणार नाही, तळल्यानंतर लाल पडणार नाही, क्रिस्पी होऊन तयार होईल, आकारसुद्धा मोठा राहणार आहे. तर पुढं आपण बघणारच आहोत कशा पद्धतीने करत आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी जेव्हा तुम्ही मार्केटमधून आलू चिप्ससाठी आलू आणता त्यावेळेला काय करायचे आहे, आलू मोठे मोठेच निवडायचे आहे. लहान लहान आलू असणार तर आपले चिप्स पण लहान लहान पडणार, त्यामुळे मोठे आलू आपल्याला इथे वापरायचे आहे. हे झाली पहिली गोष्ट. तर आता दुसरी म्हणजे आलू आपल्याला नवीन आणायचे आहे. तर नवीन आलू कसे ओळखायचे, आलूचे जे साल आहे ते नवीन आलूचे पातळ असते आणि जुन्या आलूचे जाड असते, त्यामुळे नवीन आलू आपल्याला निवडायचे आहे. नवीन आलूमध्ये काय असते, स्टार्च कमी असते, पाण्याचं प्रमाण कमी असतो, त्यामुळे जे आलू चिप्स जेव्हा आपण करतो तेव्हा पिवळे, लाल, काळे असे पडत नाही, रंग बदलत नाही, पांढरे शुभ्र असे होऊन तयार होते. त्यामुळे नवीन आलूच निवडायचे. तर इथे आपण आता 4 किलोपासून चिप्स करणार आहोत. आलू मी 4 किलो घेतले आहे. या आलूची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल काढायच्या आधीच आपल्याला एका टबमध्ये किंवा एका बाउलमध्ये पाणी घेऊन घ्यायचं आहे. नंतर पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे जेव्हा आपलं साल काढून होईल तेव्हाच लगेचच आपल्याला त्या पाण्यात टाकायचं आहे, नाहीतर हे आलू जे आहे ते लाल होणे सुरुवात होतो आणि चिप्ससुद्धा आपले बिघडते. अशाच पद्धतीने संपूर्ण आलू मी शिलून घेते, म्हणजे साल काढून घेते आणि पाण्यात टाकत जाते. तर जे हे साल आहे, एवढ्या आलूचे साल म्हटलं तर खूप सारे निघते आणि एवढं वाया जाते, त्यामुळे तुम्ही या सालपासून पण चिप्स करू शकता. या सालचे पण चिप्स होऊन तयार होते, क्रिस्पी होऊन तयार होते. तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ट्राय करून बघू शकता. पूर्ण आलूचे साल काढून झाले आहे आणि तुम्ही बघू शकता मी आलू जे आहे पाण्यातच ठेवले आहे आणि पाण्यातच ठेवायचे आहे, नाहीतर पूर्णपणे लाल येऊन जातो आलू आणि ते वायाच जातो, काही कामाचं राहतच नाही. तर चुकूनसुद्धा बाहेर ठेवायचे नाही, एका मिनिटांसाठी नाही आणि अर्धा मिनिटांसाठी पण पाण्याच्या बाहेर आलू ठेवायचे नाही. ज्या बाउलमध्ये तुम्ही आलू चिप्स केल्यानंतर ठेवणार आहे त्या बाउलमध्ये पाणी घेऊन घ्यायचं आहे. तर अशा प्रकारची मी आलू छिलणी घेतली आहे, त्याने आपण आलू चिप्स करणार आहोत. तुमच्याकडे जशा पद्धतीचे असेल त्या पद्धतीचे तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला आलू चिप्स करून घ्यायचे आहे. तर आलूचा जे मोठा भाग आहे म्हणजे सपाट भाग आहे त्याकडून आलू चिप्स आपल्याला पाडायचे आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने आलू चिप्स करत आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा आलू चिप्स करून घ्यायचे आहे.
तर कशा पद्धतीचे आलू चिप्स पडले आहे तुम्ही बघू शकता, मस्त पातळ पातळ पडले आहे आणि असेच आपल्याला हवे आहेत. मोठे मोठे आलू घेतले ना, अशा पद्धतीचे मोठे मोठे आलू चिप्स तयार होते, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये तुरटी टाकायची आहे, म्हणजे जे आलू चिप्स आहे जशास तसे राहते, एकदम पांढरे पांढरे राहते, लाल वगैरे पडत नाही. त्यामुळे यामध्ये तुरटी टाकायची आहे 5 सेकंदसाठी. मोजून घेऊया, 1 2 3 4 5. तर 5 सेकंद झाले आहे, काढून घ्यायचे आहे. सर्व आलू चिप्स झाले आहे. 4 किलोच्या आलूमध्ये एवढे आलू चिप्स झाले आहे. तुरटीच्या पाण्यात असंच ठेवायचं आहे, त्याने काय होईल, आपलं जे आलू चिप्स आहे टाईट येणार. मोठा गंज घेऊन त्यामध्ये पाणी टाकून गॅसवरती ठेवला आहे. यामध्ये आपण आलू चिप्स टाकणार आहोत पाण्याला उकळी आल्यानंतर. तर यापेक्षा मोठा गंज माझ्याकडे नव्हता म्हणून 2 बॅचेसमध्ये मी करणार आहोत. एका डब्यामधलं बसून जाते यामध्ये. तर याला आता उकळी आणून घेऊया. या पाण्यामध्ये पण तुरटी टाकायची आहे. तर ज्या पद्धतीने मगाशीला आपण 5 सेकंदसाठी तुरटी टाकली होती तसंच आपण इथे पण टाकणार आहोत. तर 1 2 3 4 5 काढून घेऊया. 5 सेकंद झाले आहे. पूर्णपणे टाकून ठेवण्याची काही गरज नाही आहे, 5 सेकंदसाठी टाकायची आणि काढून घ्यायची. जे आलू चिप्सला आपण तुरटीच्या पाण्यात ठेवले होते ते पूर्णपणे मस्त टाईट झालेले आहे. आता हे उकळी आल्यानंतर हे आपण त्यामध्ये टाकून देऊया. पाण्याला उकळी आलेली आहे. चव चांगली लागण्यासाठी यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर हे उपवासाचं मीठ आहे, कारण उपवासाचं मीठ टाकल्याने आपण आलू चिप्स उपवासाला सुद्धा खाऊ शकतो. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि मीठ पण आपण टाकून घेतलं आहे. यामध्ये आता आलू चिप्स टाकून घेऊया. जेवढे बसेल तेवढे आलू चिप्स आपण इथे टाकून घेणार आहोत. तर आलू चिप्स मी टाकून घेतले आहे, अर्धे टाकले आणि अर्धे आहे. 2 बॅचेसमध्ये आपण करणार आहोत. याला शिजण्यासाठी 10 मिनिट लागते, पण 10 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं नाही आहे. मधामधात चेक करत राहायचं आहे आणि उलट पलट पण करत राहायचं आहे, नाहीतर असं होईल खालची शिजण आणि वरचे शिजणारच नाही. त्यामुळे 10 मिनिट झाले आहे आणि आलू चिप्स पण झालेले आहे. मधोमध मी फिरवत होते, वरचे खाली आणि खालचे वरी करत होते. तर हे आता चेक करून घेऊया कशा पद्धतीने चेक करायचे आलू चिप्स झाले की नाही म्हणून. तर नकाने दाबून बघायचे, फाडून बघायचे आणि फोल्ड करून बघायचे. फोल्ड करताना फाटायला नाही पाहिजे. तर इथे आपले आलू चिप्स झालेले आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त हे झालेले आहे. ओव्हरकुक पण करायची नाही आहे, ओव्हरकुक केले तर वाया जाणार.
तर हे झालेले आहे मस्त. तर आता एका चाळणीवरती काढून घेऊया अशा प्रकारच्या. तुमच्याकडे जशा प्रकारची चाळणी असेल त्या चाळणीवरती काढा. चाळणीच्या खाली बाऊल ठेवायचा आहे जेणेकरून त्यामधले पाणी नितळू शकेल. तर पूर्ण हे यामध्ये काढून घेऊया. काढून झाल्यानंतर यावरती थोडं थंड पाणी टाकायचं आहे जेणेकरून ते एकमेकांना चिपकणार नाही. तर हे आता आपल्याला वाळू घालायचे आहे. मी एका चादरवरती वाळू घालत आहे आणि हे फॅनखालीच वाळू घालायचे आहे, उन्हामध्ये वाळू घालायचे नाही. उन्हामध्ये वाळू घातल्याने कधीकधी हे लाल पडतो किंवा पिवळे पडतो, त्यामुळे उन्हामध्ये वाळू घालायचे नाही. हव्यामध्ये फॅनखाली टाका किंवा बाहेरचा हवा जिथे येते तिथे तुम्ही टाकू शकता. तर मी चादरवर टाकत आहे, तुम्ही पॉलिथिनवर टाकू शकता किंवा साडीवर टाकू शकता. तुम्ही जे कापड यूजमध्ये घेता त्यावर तुम्ही टाकू शकता. तर हे पूर्ण आपण अशा पद्धतीने टाकून घेऊया. तर पूर्ण माझं टाकून झालेलं आहे. मस्त छान मोठे मोठे झालेले आहे आलू चिप्स, तुम्ही बघू शकता. आणि हे असंच आता एका दिवसासाठी ठेवायचं आहे. एका दिवसात कडक मस्त वाळून जाते खणखणीत असे. तर एका दिवसानंतर तुम्ही बघू शकता मस्त खणखणीत असे हे वाळले आहे. मस्त पांढरे शुभ्र झालेले आहे, लालसुद्धा पडलेले नाही आहे. तुम्ही बघू शकता मस्त झालेले आहे. आता आपण याला तळून घेऊया. तर तेल मी आधीच गरम होण्यासाठी ठेवले होते, खणखणीत गरम झालेलं आहे. जसं आपण पुऱ्यांसाठी वगैरे करतो तसंच गरम करायचं आहे तेल. आणि इथे 2 आलू चिप्स घेतलेले आहे. तुम्ही या आलू चिप्सचा आकार बघू शकता. नंतर टाकल्यानंतर तळल्यानंतर आलू चिप्सचा आकार बघू शकता किती मोठे मोठे झालेले आहे, मस्त झालेले आहे. आता क्रिस्पी पण झालेले आहे. तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. पुन्हा एकदा तुम्हाला मी हे आकार दाखवून देते, म्हणजे तळल्यानंतर केवढा झाला आणि तळण्याच्या आधी केवढा होता. तुम्ही बघू शकता तळल्यानंतर किती मोठा झालेला आहे आणि तळण्याच्या आधी केवढासा होता. तर याचा आवाज पण तुम्ही ऐकून घेऊ शकता, क्रिस्पी झालेला आहे. थोडे बोटच लागले की पटकेशा तुटून जात आहे. तुम्ही बघू शकता. नक्की ट्राय करून पहा, मस्त क्रिस्पी होऊन तयार होते. कसे वाटले ते पण कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.